नमस्कार मित्रांनो, tu hi re maza mitava या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला दमदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ते म्हणजेच आकाशला नम्रता खूप आवडत असते आणि त्याला तिच्याशी लग्न करायचं असतं. पण म्हणून ते अचानक मध्येच की आकाशला अगदी त्रास होत असतो आणि आकाश नम्रताला असं काही बोलते की नम्रता सुद्धा आता तिच्या मनातल्या असलेल्या आकाशबद्दलच्या भावना पुसू लागते. तर असं आकाशने जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, एवढंच आता व्हिडिओ बघताच आहे तर चॅनलला सबस्क्राईबही करा. चला मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आकाशला नम्रता मनापासून खूपच आवडत असते, पण वल्लरीचे स्वप्न आकाशला घेऊन खूपच मोठे मोठे असतात आणि खूपच वेगळे वेगळे असतात. आणि अजून दुसरीकडे नम्रताला हेही कळत असतं की आपल्या फॅमिली बॅकग्राऊंड दोघांचेही वेगळे आहेत, त्यामुळे घरचे आपल्याला ॲक्सेप्ट करतीलच असं नाही. कारण नम्रताला एक्झॅक्ट वल्लरीची भीती असते. तिला असं वाटतं की हे आपल्याला असंच समजतील की आपण फक्त पैशांसाठी लग्न करतोय किंवा पैशांसाठी मुलं फसवतोय. यावर आता आकाश म्हणतो की अगं तुला कळतंय का, हे रिझन, हे कारण जे तू मला देतेस ते खूप बालिश आहे, त्याला तथ्य नाहीये. आणि जर मला कळतंय तू कशी आहे तेव्हा बाकीच्यांचं काय करायचंय आपण, आफ्टर ऑल आपल्याला दोघांना सोबत राहायचंय, जग नाही येणार आहे. असं म्हणत आता नम्रताने आकाशचा विषय ड्रॉप केलेला असतो आणि त्याला सुद्धा सांगितलेलं असतं की मी तर या विषयातून काढता पाय घेते, तुम्ही सुद्धा लवकरात लवकर हा विषय सोडून द्या असं मला वाटतं. तेव्हा आकाश बिचारा त्याच फ्रस्ट्रेशनमध्ये असतो, कारण त्याचं नम्रतावर खूप प्रेम असतं, पण नम्रता त्याला काहीही करून मिळत नसते. म्हणजे नम्रता असे कारणं देत असते, कारण घरच्यांच्या बॅकग्राऊंडमध्ये खूप जास्तीचा फरक असतो. तेव्हा आता अर्णवच्या हे लक्षात येतो. अर्णव म्हणतो की Akash, what's wrong with you, काय झालंय, तू सध्या असा फ्रस्ट्रेटेड का असतोस, म्हणजे एनिथिंग रॉंग, काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग, मी डेफिनेटली तुला मदत करेल. तेव्हा आता आकाश सगळा प्रकार नम्रताचा अर्णवला सांगतो. अर्णव म्हणतो तुमचं दोघांचं जर खरंच एकमेकांवर प्रेम आहे then what's wrong with that. तेव्हा आता खरे कारण काय असतात हे आता आकाश अर्णवला सांगू लागतो. तेव्हा अर्णव म्हणतो की अरे मला नाही वाटत ती मुलगी तशी आहे, सो मला कुठलाच प्रॉब्लेम राहील असं वाटत नाही. तेव्हा आता अर्णव खुशीला कॉल करतो आणि म्हणतो की आपल्याला काहीही करून नम्रता आणि आकाशला एकत्र आणायचं आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर अहो बारा की ढेर, तुम्ही असं परत परत काय काय एक नवीन नवीन चॅलेंज घेऊन येता हो, कुठे नम्रता ताई आणि कुठे आकाश सर, अहो ते दोघं एकमेकांशी बोलतात तरी का? तेव्हा अर्णव म्हणतो म्हणजे तुला काहीच प्रकार माहिती नाहीये का? मग तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही. तेव्हा ईश्वरीला आता अर्णव सगळी हकीकत सांगतो. तो म्हणतो की एक काम करतो, ऑफिसला ये, मग आपण बोलू. तेव्हा ईश्वरी ऑफिसला पोहोचते आणि मग अर्णव तिला सगळा प्रकार सांगतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की ताईने तर माझ्यापासून ही गोष्ट लपवूनच ठेवली, कारण स्वाभाविक आहे ताईच्या डोक्यात हा विचार आहे म्हटल्यानंतर ताई ही गोष्ट कोणाला सांगेल असं मला वाटत नाही. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हो, बट तुझ्या ताईचं सुद्धा आकाशवर प्रेम आहे हे निश्चित, आणि हे मी सुद्धा बघितलेलं आहे तिच्या डोळ्यामध्ये. यावर आता ईश्वरी म्हणते की अहो मग प्रॉब्लेम काय आहे?
आकाश सर खूप चांगले आहेत. पण मग आता अर्णव सांगतो की अगं फॅमिली इंडिफरन्समुळे हे सगळं नम्रता नाही म्हणते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अहो ती तर माझ्यासारखी बडबडी पण नाही आहे, ती इतकी सोज्वळ आहे. तेव्हा ठीक आहे, तिची इच्छा असेल तर आपण नक्की करू, पण तिची इच्छाच नसेल तर करण्यात अर्थ नाही. यावर अर्णव म्हणतो की अगं मिस इंदोर, बट तिला तो आवडतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की ठीक आहे, आपण एक काम करू, मी जर आता ताईशी बोलली तर ताईला डाऊट येऊन जाईल, माझ्यावर संशय येऊन जाईल, त्यापेक्षा आपण ना डायरेक्ट या दोघांची भेट घडवून आणू आणि एकमेकांना एकमेकांचं महत्त्व पटवून देऊ. तेव्हा ठरल्याप्रमाणे आता प्लॅन एक्झिक्यूट करून अर्णव आणि Ishwari आकाश आणि नम्रताची भेट घालवतात. त्या दोघांना आता जाणीव होते की आपलं एकमेकांवर खरंच खूप जास्त प्रेम आहे. तेव्हा आता आकाश म्हणतो की आता तरी करशील ना माझ्याशी लग्न? तेव्हा अर्णव म्हणतो की हे बघ, तुमचं काय करायचं, फॅमिली इंडिफरन्सचं काय करायचं, हे सगळं माझ्यावर सोडून दे, ओके? मग ते तुझ्या घरच्यांचं असो किंवा माझ्या घरच्यांचं असो, त्यांना सगळ्यांना कसं कन्व्हिन्स करायचं हे माझ्यावर सोडून दे, कारण मला नाही वाटत की कोणी नाही म्हणणार आहे तुम्हा दोघांना. तेव्हा अर्णवकडून जेव्हा अशी असो या सगळ्या आता भेटीगाठी झाल्यानंतर अर्णव आणि त्याचा भाऊ म्हणजेच आकाश दोघंही घरी येतात. घरी येताना आकाश अर्णवला thank you म्हणतो. तो म्हणतो दादा thank you so much, तू नसतास तर कदाचित माझ्याच्याने हे झालंच नसतं, कारण ती नम्रता ऐकतच नव्हती. तेव्हा आता अर्णव म्हणतो की it's okay बाबा, किती वेळा thanks म्हणशील, अरे भाऊ आहे तुझा, एवढं तर काम बनतं ना. तेव्हा आता हा ठीक आहे माझं, पण तुझा कधी विचार करतोयस तू की त्यात मला काही मदत करावी लागणार आहे? तेव्हा अर्णव आता त्याला कळत असतं की आकाश कशाबद्दल बोलतोय, पण अर्णव म्हणतो कशाबद्दल बोलतोयस तू, मला काही कळलं नाही. तेव्हा आता आकाश म्हणतो हो का, बरं मग तुझ्या माहितीसाठी सांगतो, मी ईश्वरीबद्दल बोलतोय. अरे तू कधी सांगणार आहेस तिला तुझ्या मनातल्या गोष्टी? तेव्हा अर्णव म्हणतो आकाश तुझं काम केलं ना मी, माझ्या मनात काय चाललंय ते उगाच करून बघू नकोस, आवर चल. तेव्हा आकाश अर्णव जात असतो तेव्हा त्याला एक मिठी मारतो, घट्ट मिठी मारतो. तो म्हणतो thank you दादा, thank you so much, तू नसतास ना तर माझ्याच्याने आज काहीच झालं नसतं. तर हे सगळं झाल्यानंतर अर्णवला सुद्धा आकाशचं खूप कौतुक वाटत असतं. तेव्हा आता अर्णव जेव्हा आकाश त्याला असं चिडवत असतो तेव्हा लाजतो आणि अर्णव म्हणतो की चल चल आवर आता पटकन, जा तू तुझ्या रूममध्ये, झालं ना आता मनासारखं. तेव्हा आकाश म्हणतो हो बाबा झालं एकदाचं. असं म्हणत आता आकाश त्याच्या रूममध्ये जात असतो, अर्णवला फोन येतो, त्यावर अर्णव फोनवर बोलण्यावर तिथून निघून जातो. आणि आता आकाशमध्ये येतो. आकाशमध्ये आल्यानंतरून त्याला काहीतरी भलतंच चित्र दिसतं. ते म्हणजेच वल्लरी 3 लोकांना घेऊन बसलेली असते हॉलमध्ये, म्हणजे तिला भेटायला कोणीतरी 3 लोक आलेले असतात. ते आता एक विवाहित जोडपं असतं, म्हणजे विवाहित म्हणजे असं नवविवाहित वगैरे नसतं, आणि त्यांची एक मुलगी असते आणलेली त्यांनी. आता ती मुलगी खूप फेमस असते, ती मुलगी मिस इंडिया असते वाटतं काहीतरी, मिस इंडिया की मिस महाराष्ट्र असं काहीतरी असतं, आणि फेमस पब्लिक फिगर असते ती मुलगी. तर आता आकाशची आई म्हणजे वल्लरी एक बाई, एक माणूस असतो आणि एक मुलगी असते, त्यांना घेऊन बसलेली असते आणि त्यांच्याशी काहीतरी गप्पा मारत असते. ते सगळे चहा पित असतात आणि वल्लरी आता आकाशबद्दल त्यांना सांगत असते. तेव्हा आकाश तिथे येतो आणि त्यांना बघून थोडासा विचारात पडतो आणि थक्क होऊन जातो. तेव्हा आता वल्लरी आकाशला बघते आणि म्हणते की हा बघा, हा आहे माझा मुलगा आकाश, सभ्य, शालीन आणि सुसंस्कृत आहे. तो खूप जरा लाजाळूच आहे, तो सहसा जास्त असं कोणाशी जास्त लवकर बोलत नाही. तेव्हा आता वल्लरी म्हणते, आकाश ही बघ, ही मुलगी, ही मिस इंडिया आहे आणि हे तिचे आई वडील आहेत. नमस्कार कर त्यांचा, नमस्कार कर त्यांना. तेव्हा आता ते एकमेकांना हाय हॅलो करू लागतात. तेव्हा आकाश म्हणतो हाय हॅलो. तेव्हा आता आकाश म्हणतो, मॉम हे सगळं काय आहे गं? तेव्हा वल्लरी म्हणते की अरे मी तुझ्या लग्नासाठी ही मुलगी बघितलेली होती आणि मुलगी खूप व्यवस्थित आहे, तुला शोभून दिसेल. तेव्हा मला असं वाटतं की तू हिच्याबद्दल विचार करावास. तेव्हा आता आकाश ह्या विचारात पडून जातो की आता आत्ताच तर आपण खऱ्या गोष्टी मस्त सोक्षमोक्ष लावून आलेलो होतो आणि हे काय नवीन उभं करून टाकलं आईने. तेव्हा आता आकाश बिचारा त्याच टेन्शनमध्ये येऊन जातो आणि आकाश काहीच बोलत नसतो. तेव्हा वल्लरी थोडीशी एम्बॅरेस होते आणि म्हणते की ते काय आहे ना की आमचा मुलगा आकाश जरा लाजाळूच आहे, तो सहसा कोणाशी असं एवढ्या लवकर बोलत नाही किंवा एवढ्या लवकर मिक्सअप होत नाही, त्यामुळे जरासा वेळ लागेल. तेव्हा आता आकाश म्हणतो, मॉम what is दिस, तू मला विचारलंस का हे सगळं करण्याआधी? तेव्हा वल्लरी म्हणते, अरे विचारण्याची काय गरज, तू माझा कधी कोणता शब्द टाळलाय का आजवर? तेव्हा लगेच आता वल्लरी त्याला असं म्हणत लगेच त्या आलेल्या पाहुण्यांना सांगू लागते की माझा आकाश एवढा माझ्या शब्दांना नमून असतो की मी जो शब्द सांगितला तो त्याच्यासाठी शेवटचा असतो, तो त्याला कधी क्रॉसही करत नाही ना कधी त्याला विरोध करतो. माझा मुलगा माझं सगळं काही ऐकतो. तेव्हा आकाश म्हणतो, मॉम प्लीज मला हा तुझा निर्णय मान्य नाहीये. अगं तू मला विचारलंस का या संदर्भात? हे काय लहान मुलांचा खेळ आहे का? निदान मला एकदा तरी सांगायचंस की नेमकं तुझ्या मनात चाललेलं काय आहे ते. आणि राहिला प्रश्न लग्नाचा, तर मी माझ्यासाठी मुलगी पसंत केलेली आहे, मला बाकी इतर कोणाशीच लग्न करायचं नाही. तेव्हा वल्लरी म्हणते, आकाश काय बोलतोयस तू, हे काय चाललंय हे आणि कधी झालं हे सगळं? हे बघ, तुझं लग्न त्याच मुलीशी होणार जिच्याशी मी ठरवणार आहे आणि that is that, कळलं? तेव्हा आकाश म्हणतो की ठीक आहे, मग तू पण तुझ्या मतावर कायम राहा, मी पण राहील. तेव्हा आता इतक्यात आकाश तिथे आलेल्या त्या पाहुण्यांपैकी त्या मुलीच्या वडिलांच्या समोर जाऊन उभा असतो आणि ते म्हणतात की सर, हे लग्न करणं मला तरी जमणार नाही, कारण मुलीवर प्रेम आहे आणि माझं जर प्रेम दुसऱ्या मुलीवर आहे आणि लग्न मी दुसऱ्या मुलीशी करू, हा कुठला निर्णय आहे, हा कुठला न्याय आहे, असं नाही वाटत का? तेव्हा आता तो माणूस जागचा उठतो, ती बाईसुद्धा जागची उठते आणि त्यांची मुलगीसुद्धा जागची उठतात आणि वल्लरीला म्हणतात की तुमच्यात जर आपसातच बोलणं झालेलं नव्हतं मग आम्हाला इथे बोलवून आमचा वेळ वाया का घालवलात? तेव्हा आता वल्लरी म्हणते, अहो काही नाही, त्याची मजा मस्ती चाललेली आहे, मजाक चाललेली आहे, तो माझ्या शब्दाबाहेर नसतो, ऐका माझं, तुम्ही नका त्याचं बोलणं मनावर घेऊ. तेव्हा आता तो माणूस म्हणतो की ऐका, तुम्ही ऐका आता, तुमचं काय आहे काय नाही आहे ते आम्हाला नंतर कधीतरी कळवा, पण आम्हाला आता इथून निघायचं आहे, आम्ही ते थांबूच नाही शकत. तेव्हा आकाश म्हणतो, निर्णय नंतर कळवण्यासारखा काहीच नाही आहे सर, माझं ऑलरेडी एका मुलीवर प्रेम आहे आणि मी तिच्याशिवाय कोणत्याच मुलीशी लग्नाचा विचार करू शकत नाही. आता मे बी मॉममध्ये आणि माझ्यामध्ये मिसकम्युनिकेशन झालेलं आहे म्हणून कदाचित मॉमने मला सांगितलं नसावं किंवा मॉमला असं वाटलं की माझ्या आयुष्यात कोणी नसेल आणि मी त्यांचं ऐकून घेईल, बट ट्रस्ट मी, मी हे लग्न करू नाही शकत. तेव्हा आता रागात ते पाहुणे आलेले निघून जातात. तेव्हा वल्लरी म्हणते, आकाश हा काय प्रकार होता, एवढा मोठा झालास का तू की तुझे तुझे निर्णय स्वतः घ्यायला लागलायस? तेव्हा आकाश म्हणतो की लग्नाचा निर्णय घेण्या इतपत मी मोठा तर नक्कीच आहे मॉम. अगं तू मला विचारायचंस ना सगळे काही निर्णय तू परस्पर कसे काय घेतेस? हां. तेव्हा आता इतक्यात विलास तिथे येतो आणि विलास म्हणतो की काय झालंय, काय चाललंय, कोण होते ते लोक आलेले? तेव्हा आकाश घडलेला सगळा प्रकार विलासला म्हणजे त्याच्या वडिलांना सांगतो. तो म्हणतो की आईने परस्पर माझ्यासाठी मुलगी बघायला सुरुवात केलेली आहे आणि येताबरोबर आई म्हणते की तुला या मुलीशी लग्न करायचंय. डॅड what is this, हे काय आहे? तेव्हा आता विलास म्हणतो की अरे मला सुद्धा या सगळ्याची काहीच कल्पना नव्हती. बरं मग तू काय बोललास? तेव्हा आकाश बोललो की मी सरळ सांगितलं की माझं एका मुलीवर प्रेम आहे आणि मी लग्न करेन तर तिच्याशीच. तेव्हा आता वल्लरी म्हणते, कोण आहे रे ती मुलगी आकाश, सांग मला जरा कोण आहे ती? अरे अशी मिस इंडिया सारखी मुलगी तुला कुठे भेटणार आहे का? एवढी डिझर्विंग मुलगी तुला भेटणार तरी आहे का? तेव्हा आकाश म्हणतो की नम्रता, नम्रता देसाई, ईश्वरी देसाईची बहीण, मला तीच आवडते आणि मला तिच्याशीच लग्न करायचंय, माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. आता हे ऐकून विलास आकाशकडे बघू लागतो आणि आकाशचा हा आरडाओरडा बघून अंजली आणि आजी सुद्धा आता बाहेर येतात. पाठोपाठ लावण्य सुद्धा हा तमाशा बघायला येते. आवाज ऐकून अर्णव सुद्धा आता खाली येऊ लागतो की काय चाललंय असं बघायला तरी जाऊ. तेव्हा आकाश म्हणतो, कोणी मला सपोर्ट करो अथवा ना करो, तुम्ही जर म्हणालात की तिच्याशी लग्न करू नको तर फाईन, मी तीच काय कुठल्याच मुलीशी लग्न करणार नाही. तेव्हा आता वल्लरी म्हणते, ती थर्ड आवडली तुला, त्या मुलीमध्ये काय आहे असं? अरे ती पैशांसाठी तुला फसवत असेल आकाश, तू भोळा आहे, तुला कळत नाही या गोष्टी. आणि मी ही मुलगी बघितलेली होती, ती पैशाने सुद्धा, मनाने सुद्धा, सौंदर्याने सुद्धा आणि पोझिशनने सुद्धा खूप छान होती आणि ती तुला डिझर्विंग होती, तू तिला डिझर्विंग होता, मग प्रॉब्लेम काय होता? आणि त्या त्या नम्रतासारख्या मुलीसाठी, नम्रतासारख्या मिडल क्लास मुलीसाठी तू एवढं मोठं स्थळ नाकारतोयस, तुला काहीच कसं वाटत नाहीये? तेव्हा आकाश म्हणतो की माझा निर्णय फायनल आहे मग, तो काही चेंज होणार नाही. आकाश असं बोलतो तेव्हा विलास त्याच्या समोर येऊन उभा राहतो. आकाश आता विलासला बघून जरासा घाबरत असतो, कारण विलास त्याच्याकडे एकटक नजर लावून बघत असतो. तेव्हा विलास म्हणतो, हे बघ आकाश, तुला काय वाटेल तो निर्णय घे. आता आकाशला असं वाटतं की नम्रताला विरोध बाबा पण करतात की काय. तेव्हा आता विलास त्याला सांगू लागतो की हे बघ आकाश, तुला वाटेल ते कर, कुठलाही निर्णय घे, तुझ्या निर्णयामध्ये मी तुझ्यासोबत आहे. आता हे सगळं जेव्हा विलासकडून आकाश ऐकतो तेव्हा घरात सगळेच खूप खुश होऊन जातात, कारण अंजलीला सुद्धा या विषयाची कल्पना असते. अंजली, त्याच्यानंतर अर्णव हे दोघंही खूप खुश होऊन जातात आणि शिवाय आजी सुद्धा खूप खुश होऊन जाते, कारण नम्रता आजीला सुद्धा आवडत असते. त्यामुळे सगळीकडे खुशीचा माहोल असतो. आणि आता विलास हे सगळं जेव्हा बोलतो तेव्हा आकाशला भरून येतं आणि आकाश विलासला मिठी मारतो. ते दोघं मिठीत पडून एकमेकांच्या डोळ्यात त्यांच्या पाणी येत असतं. तेव्हा आता आकाश म्हणतो, thank you dad, thank you so much असं म्हणत आता वल्लरी तिथून आता वल्लरी म्हणते की मी हे लग्न होऊ देणार नाही and that is that. Middle class मुलीला मी माझी सून म्हणून कधीच स्वीकारणार नाही, ही गोष्ट लक्षात असू दे असं म्हणत रागात आता वल्लरी तिथून तिच्या रूममध्ये निघून जाते आणि लावण्यासुद्धा तेच करते. वल्लरी निघून गेल्यामुळे आजी म्हणते की हे बघ आकाश, तू तिचं टेन्शन घेऊ नकोस, तुला मुलगी खरंच पसंत आहे ना आणि तू शुअर आहेस ना की तू तिच्यासोबत तुझं आयुष्य घालवू शकतोस, मग कायच प्रॉब्लेम आहे, कर तू बिंदास लग्न कर, काही टेन्शन घेऊ नको. आणि राहिला वल्लरीचा प्रश्न तर आपण ते बघून घेऊ, तू ते टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा आता विलासचा सुद्धा पाठिंबा असतो, आता विलासचा सुद्धा आकाशला पाठिंबा असतो आणि आकाशला ते सगळं आवडतं. आता सगळेच आकाशला खूप सपोर्ट करत असतात. तर दुसरीकडे आता वल्लरी तिच्या रूममध्ये येते आणि नम्रताच्या फोनला फोन करू लागते. नम्रताला वल्लरी फोन करते आणि नम्रता म्हणते, हॅलो, हा कोण बोलतंय? तेव्हा आता वल्लरी हिला सांगू लागते की काय ग, किती छान नाटक जमतं तुला, माझ्या मुलाला फसवलंस ना शेवटी. तेव्हा नम्रता म्हणते, कोण बोलतंय? यावर आता वल्लरी सांगते की मी आकाशची आई बोलतेय. काय, मला आकाश येऊन बोलला सगळं, काय चाललंय तुझं, शेवटी फसवलंसच ना माझ्या मुलाला. अगं किती किती पैशांसाठी फसवतेस त्याला, म्हणजे तुमच्या लोकांची फितरतच आहे का ती? आधी तशी तुझी बहीण आणि आता तू, तुझ्या बहिणीची नजर अर्णववर आणि तू सुद्धा पाठोपाठ आकाशवर तुझी नजर ठेवलीस. जराही चुकत नाही ग तुम्ही दोघं बहिणी. म्हणजे आधी तू तुझ्या बहिणीला पाठवलंस घराचा सर्वे करायला, घराचा आढावा घ्यायला, तिने घराची मालमत्ता बघितली असेल, त्याच्यानंतर पोझिशन बघितली असेल आणि पैसे बघून तिचे डोळे फिरले असतील. मग तिने तुला सांगितलं, तिचा अर्णवकडे निभाव लागला नाही म्हणून आपल्या बहिणीचा तरी लावू म्हणून हा सगळा कट रचत होतात ना तुम्ही. आता नम्रता म्हणते की नाही, तुम्हाला काहीतरी गैरसमज होतोय काकू, असं नाहीये. तेव्हा आता वल्लरी म्हणते की हे बघ, मी तुमच्यासारख्यांना ना चांगलंच ओळखते, त्यामुळे ही अक्कल ना मला देऊच नकोस, माझ्या आकाशपासून लांबच राहा आणि त्यासाठी वाटेल ती किंमत मी तुला मोजून देऊ शकते अँड that is that. तेव्हा नम्रता म्हणते, अहो काकू माझं बोलणं ऐकून तर घ्या, असं काहीही नाहीये. तेव्हा वल्लरी म्हणते, काय बोलणार आहेस ग तू, काय एक्सप्लेन काय करणार आहेस? एक्सप्लेनेशन म्हणून तुझ्याकडे काहीच नाहीये. तुमच्यासारख्या टिपिकल मिडल क्लास मुली तुमच्या निर्वाहासाठी मुलांना, मोठ्या मोठ्या घरातल्या मुलांना अशाच प्रकारे फसवतात आणि नंतरून आपल्या मागे आपल्या प्रेमाच्या जाळ्यात त्यांना अडकवून मागे मागे फिरवतात. आणि माझ्या भोळ्या आकाशला सुद्धा तू तसंच फिरवलेलं आहेस, माझ्या लक्षात येतंय. ठीक आहे, तेव्हा आता सगळं करायचं पण माझ्या आकाशपासून दूर राहायचं अँड that is that असं म्हणत वल्लरी फोन ठेवून देते. आणि इकडे नम्रता मात्र बिचारी खूप रडू लागते. नम्रताला खूप वाईट वाटलेलं असतं. तेव्हा नम्रता लगेच आता आकाशला फोन करते आणि आकाशला म्हणते की आकाश सर, मी तुम्हाला बोलली होती ना की आपल्या फ्युचरचा कुठलाच ताळमेळ बसणार नाही. तेव्हा आकाश म्हणतो, अरे अरे नम्रता शांत हो, एवढी का रडतेस, काय झालंय, काय झालंय काय मला सांगशील, शांत हो. तेव्हा आता घडलेला सगळा प्रकार नम्रता आकाशला सांगत असते आणि आकाशला जेव्हा नम्रता हा प्रकार सांगते तेव्हा ईश्वरी हे सगळं ऐकत असते, म्हणजे नकळत ईश्वरीला ऐकू येतं, ईश्वरीच्या कानावर पडतं.
तेव्हा नम्रता आकाशला हे सगळं सांगत असते की आकाश सर, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत होती, आपले फॅमिली डिफरन्सेस खूप आहेत आणि त्यामुळे आपले घरचे आपल्याला ॲक्सेप्ट करतीलच असं नाही. मग आकाश म्हणतो काय झालंय? मग आता आकाश सांगते की तुमच्या आईचा मला फोन आलेला होता, त्या मला सरळ म्हणाल्या की त्यांना तर हेच वाटतंय की मी तुमच्याशी पैशांसाठी लग्न करायला तयार होते किंवा मी पैशांसाठी तुम्हाला फसवलंय, पण असं काहीही नाहीये, प्लीज. आणि हे जर असंच असणार असेल, त्यांना असंच जर वाटणार असेल तर माफ करा, मी हे लग्नच नाही करू शकणार, मी राहून घेईल कसंही, कारण या सगळ्या गोष्टींमुळे ना खूप आतून मी दुखावली जाणार आहे, कुठेतरी माझे घरचे सुद्धा दुखावले जाणार आहे, माझ्या घरच्यांचा स्वाभिमान दुखावला जाणार आहे. माझं तुमच्यावरचं प्रेम खोटं नाहीये, पण वल्लरी मॅडम ज्या पद्धतीने बोलल्या ना मला ते सहन झालंच नाही. तेव्हा आता आकाश म्हणतो काय एवढं सगळं होऊन गेलं, बरं ठीक आहे थांब मी आईशी बोलतो. तेव्हा आता नम्रता म्हणते की प्लीज तुम्ही त्यांना यातलं काहीच सांगू नका, माझी तरी इच्छा अशी आहे की तुम्ही जर आणखीन असं काही सांगितलं ना त्यांना आणखीन गैरसमज होऊन जातील, त्याच्यामुळे तुम्ही प्लीज काही सांगू नका, ही गोष्ट आपल्यातच असू दे. असं म्हणत रडतच आता नम्रता फोन ठेवून देते आणि हे सगळं ईश्वरीने ऐकलेलं असतं. तेव्हा ईश्वरी आता लगेच अर्णवला फोन लावते. ईश्वरी सगळा प्रकार आता अर्णवला फोनवर सांगते आणि म्हणते असे कसे हो सर, तुम्ही म्हणाला होतात ना की दोघं कुटुंबांना जवळ आणायची जबाबदारी माझी आहे, मी सगळं हँडल करून घेईल म्हणून, आता बघा हे असं होऊन बसलेलं आहे. त्या वल्लरी मॅडम माझ्या बहिणीला किती बोलून गेल्या नमुताईला. तेव्हा अर्णव म्हणतो मी सुंदर काय झालंय, let me handle, थांब मी बोलतो आकाशशी काय काय नाही ते, ठीक आहे. असं म्हणत आता अर्णव फोन ठेवून देतो. तर दुसरीकडे आता वल्लरीला आकाश जाऊन खडे बोल सुनावतो आणि म्हणतो की तुला काय काय गरज होती लगेच त्या नम्रताला फोन लावून हे सगळं सांगायची, ती मुलगी तशी नाहीये. तेव्हा आता वल्लरी म्हणते घ्या, ती मुलगी अजून घरातही आली नाही, फक्त तुझ्या आयुष्यात आली आहे तोपर्यंतच तिने बघ किती भांडणं लावायला सुरुवात केली, मी तिला थोडंसं काय बोलली तिने तुला किती वाढवून सांगितलं. तेव्हा आकाश म्हणतो की आई तसा काही विषय नाहीये, ठीक आहे. तेव्हा आता घरातले सगळेच लोक तिथे आता येत असतात, म्हणजे वल्लरीच्या रूममध्ये तिला समजवत असतात की नम्रता खरंच खूप चांगली मुलगी आहे, तिला ॲक्सेप्ट करण्यात प्रॉब्लेम काय आहे. तेव्हा आता वल्लरी म्हणते की माझा जीव गेला तरी चालेल पण मी तिला ॲक्सेप्ट करणार नाही, अँड that is that. तेव्हा आता आकाश चिडतो आणि म्हणतो की मी सुद्धा मग ती सोडून कुठल्याच मुलीशी लग्न करणार नाही, तू जशी तुझ्या निर्णयावर ठाम आहेस ना मॉम, तसा मी पण आहे. आजपर्यंत मी तुझ्या एकाही गोष्टीला नकार नाही दिलेला आहे, एकाही गोष्टीला तुझ्या विरुद्ध गेलेलो नाही, त्यामुळे आता ही गोष्ट मला तरी माझ्या मनाने ठरवू देत असं मला वाटतंय, ठीक आहे. आणि माझा सुद्धा निर्णय फिक्स आहे. तेव्हा आता असं बोलून आकाश तिथून रागात निघून जातो. तेव्हा अंजली, आजी, विलास सगळेच आकाशला अडवत असतात, पण आकाश कुठे निघून जातो हे कोणालाच सांगत नाही, तो रागाच्या भरात असतो. आणि आता वल्लरीला सुद्धा आकाशची काळजी वाटू लागते. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.